काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आणि ओबीसी समाजाविषयी बेताब वक्तव्य करून ओबीसी समाजाचा अवमानाबाबत केलेल्या वक्तव्यामुळे निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात भारतीय जनता पार्टीतर्फे जोरदार घोषणाबाजी करत निदर्शन करण्यात आले. शिवाय महिला पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत यावेळी निषेध व्यक्त केला आहे.
एकीकडे मुंबईतील अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणावरून राजकीय वातावरण तापले असतानाच दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात महाविकास आघाडी आणि भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले. पोलिसांकडून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. अचानकपणे दोन्ही नेते आमनेसामने आल्याने मोठा गोंधळ उडाला. यामुळे वाहतूक कोंडी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. राहुल गांधी यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपाकडून शहरातील क्रांती चौकात आंदोलन करण्यात येत होते. त्याचवेळी महाविकास आघाडीच्या वतीने देखील त्याच ठिकाणी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असल्याचा आरोप करत आंदोलन केले होते. मात्र दोन्ही गटाचे कार्यकर्ते अचानक समोर आल्याने गोंधळ उडाला. पोलिसांकडून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला करून ताब्यात घेण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.